नमस्कार.
नमस्कार, मी मनोज दा दिलीप पाटील.
हा तुमचा ऊस आहे, बरोबर?
हां.
किती क्षेत्र आहे?
हे तीस गुंठ.
ह्याला तुम्ही एस टी वैदिकचाच वापर केला?
हो, नक्की. टोटल आतापर्यंत आपला खर्च केला आहे वीस ते बावीस पर्यंत.
आतापर्यंत किती खर्च केला? तर मला सांगा, तुम्ही ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस तुम्ही काय सांगत होता?
माती पण पांढरी होती आणि त्याचं अं, सेंद्रिय कर्ब पण मायनसमध्ये होतं, झिरो पॉईंट.
माती परीक्षण तुम्ही पहिल्यांदा केलं, बरोबर?
हो, माती परीक्षण केलं आणि मग आपण
बरं. किती होता माती परीक्षण?
अं, माती परीक्षण म्हणजे सेंद्रिय कर्ब झिरो पॉईंट झिरो थ्री पर्यंत गेला आपला.
झिरो पॉईंट झिरो थ्री होता, बरोबर.
हां.
तर मला सांगा, त्यावेळेस मागच्या वेळेस ऊस ऊसाची परिस्थिती काय होती, म्हणजे किती कांड्या ऊस जात होता?
पंधरा पंधरा कांड्याचा ऊस होता.
बरं.
आता दहाव्या महिन्यात पंधरा गेलाय.
स- अठरा महिन्यात पंधरा कांड्या होता पहिला, आणि आता
हां, दहाव्यात दहाव्यातच पंधरा गेलाय.
पंधरा कांड्या गेल्या. काय वाटते तुम्हाला, जर एस टी वैदिक भेटली नसतं तर तुम्हाला काय परिस्थिती झाली असती?
तर अवघड झालं असतं, म्हणजे अं, उत्पन्नाचा आम्हाला काही सोर्स राहिला नसता एस सी वैदिक नसतात.
बरं. तुम
उत्पन्नाचा सोर्स आणि होप, सगळ्यात मोठी होप वाढली, सोर्स पण वाढला आहे उत्पन्नाचा.
बरं. उत्पन्नाचा सोर्स पण वाढला, बरोबर.
हं.
आज जर सर बघितलं तर आत्ताच ऊस पंधरा ते सोळा कांड्यावर आहे.
पंधरा कांड्यावर
किती महिन्यात? दहा महिन्यात.
दहा महिने.
खर्चाची तफावत तुमची
अं, खरपाची तप तफावत भरपूर आहे.
आणि बदल काय काय जाणवला?
सर्वात बदल जाणवला म्हणजे आपण जेव्हा यूज करतो ना, अं, ह्याला पांढरं पडलं होतं, माती पांढरी, पूर्ण पांढरी पडलेली रासायनिकमुळे.
माती पूर्ण पांढरी होती. हम्म.
आता मा माती भुसभुशीत पण आहे अं, आणि ऊस पण पडलेला नाही आणि अं, काळी माती झालेली पूर्ण.
हम्म. बरोबर. हां. काळी माती झाली, बरोबर. आणि पेऱ्याची लांबी
पेऱ्याची लांबी आपली आत्ताच मला वाटतं आठ नऊ इंच आहे.
नऊ
पहिली आपली होती काही अं, सहा सात पण होती.
सहा सात
आत्ता दहा आठ आठ इंच आहे दहाव्या महिन्यात.
आठ इंच आहे, म्हणजे उंची पण वाढली आणि जाडी पण वाढली.
जाडी पण वाढली.
चालेल, धन्यवाद.